साहेब नमस्कार, मी अमोल शिर्के. एक सामाजिक प्रश्न आहे. खरं तर तुम तुम्ही अभिनंदनास पात्र आहात. तुमच्या पुढाकारातून अकोलेत उपजिल्हा रुग्णालय साकार होत आहे, काम युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु काय झालं आहे, जे ग्रामीण रुग्णालय आहे ते सुगाव या ठिकाणी गेलं आहे. यापूर्वी शेकडो ओपीडी अकोल्यात होत्या आणि तिथे जाणारी ही गोरगरिबांची लोकं आहेत, तुमच्या आमच्यासारखी नाही आहे. परंतु आता तिकडे जाताना अनेकांना त्रास होतो आहे. ती आज ओपीडी कितीवर आली तुम्ही बघा. मेत्रे सरांसारखा एक हुशार डॉक्टर अकोल्यात भेटला, जो अनेकांच्या म्हणजे क्रिटिकल असेल,
ठीक आहे ना, तुमचं म्हणणं काय आहे ते मांडा.
नाही नाही तो जो त्रास होतोय लोकांना त्याच्यासाठी एखादी पर्याय व्यवस्था. आम्हाला तर असं कळलं यापूर्वी अकोल्यातील जे नारी भवन आहे ते नारी भवन तुम्ही मागत होता, ते जर मिळालं तर किती म्हणजे अकोलेकरांची गैरसोय होणार नाही.
दोन उत्तर द्या ना, उत्तर द्या. ते आहे तुमच्याकडं, मला वाटतं बाळासाहेब ठाकरे दवाखाना चालू आहे, ते उत्तर द्या ना त्यांच्या प्रश्नाला.
सर, आपल्याकडे एक शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र चालू होतं. आपण सीड फार्मच्या तिथे जागा सरकारी जागा नव्हती म्हणून मी खाजगी जागा लीजवरती घेतली आहे. तर त्यांचे आता डॉक्टर लोकांची
आता दोन मिनटं दोन मिनटं त्यांनी जो प्रश्न केला आहे त्यांचं म्हणणं बरोबर आहे की आपण सगळ्यांनीच पंचायत समितीची जागा मागितली होती, पण त्यावेळेला शिवसाहेबांनी त्याला नकार
हो
नकार
दिला. शिवसाहेबांनी ती जागा आपल्याला दिली नाही. परिणामी आपल्याला का त्यांचं सगळं म्हणणं होतं का तिथं तुम्हाला ऑपरेशन थिएटर चालवता येणार नाही, अमकं करता येणार नाही. आता आपली बाळासाहेब ठाकरे ही आरोग्य योजना इकडं चालू आहे, तिकडं आता तुम्ही दुसरं हे चालू करताय, पण त्याची प्रसिद्धी झाली पाहिजे.
चालू आहे. हो
हे कसं होतं, लोकांना सहज दिसत होतं, लोक सहज जात होते.
हो
आज जिथं आपल्या शंभर डिलिव्हरीज व्हायच्या तिथं आता दहा डिलिव्हरी होत्या. मग तुम्ही किमान असं केलं पाहिजे की मी आरोग्यमंत्र्यांकडे पण ती मागणी केली, राजूरचं ऑपरेशन थिएटर ते चालू करा, कोतुळा तर नाही, इकडं कमी ड्रेन आहे, पण अकोल्याचे पेशंट संगमनेरला जाताना काय होतात, मग ते प्रायव्हेटकडे वळत आहेत. ते खरोखर म्हणजे नव्वद डिलिव्हरी पेशंटची दर महिन्याला प्रॉब्लेम्स होतोय, बाकी तर ओपीडीचा प्रॉब्लेम आहेच. आता इकडं काय होणार आहे, तुम्ही ओपीडी उभी करणार आहे, ओपीडी चांगली चालवणार, पण तिथं काय करायचंय त्याला नेमका हात घातला पाहिजे ना.
शेट्टे साहेब, तुम्ही म्हणता सीड फार्म चालू केलं, किती लोकांना माहिती हो?
हो बरोबर.
अजून आम्हाला पण माहिती
नाही, चालू नाही केलं सर, चालू करायचं आहे
चालू व्हायचंय
कधी कधी अहो आज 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 मला सांगा, सुगावमध्ये किती ओपीडी
आपल्याला आता. आज ते सांगत होतो,
नाही. मला एक सांगा अमोलजी,
माहिती आहे का तुम्हाला?
सुगावलं आहे
सोपं सांगतो मी, उपजिल्हा रुग्णाला व्हायला पाहिजे होतं का नाही व्हायला पाहिजे?
त्याचं फक्त
अहो व्हायला पाहिजे ना साहेब, शंभर टक्के.
हा, मग आता काय झालं की त्याला पर्यायी जी जागा आहे ना, तर ती पर्यायी जागा तिथं भेटेना. मी तर त्याला हे सांगितलं होतं यांना का प्रायव्हेट एखादं इमारत भेटती का तिथं चालू करा, पण त्याला ही सरकारी यंत्रणा परवानगी देईना. म्हणजे शिवसाहेबांनी त्यावेळेला स सरळ सरळ नकार दिला. त्याच्यावरून माझी बराबर बऱ्यापैकी बाचाबाची पण झाली होती त्यांच्याबरोबर, तुमच्या तुमच्याबरोबर माझं हे झालं सगळं.
पण साहेब,
हो,
आमदार साहेब, तुम्ही तुमच्या वरिष्ठ पातळीवर अजितदादा पवार असेल यांच्याशी बोलून नारी भवनाची जागा जर मिळाली तर एकदम बेस्ट होईल.
नारी भवनामध्ये तो प्रिमायसिस तसं आपण तिथं ॲडजस्टमेंट करत होतो, परंतु सरकारी याच्यानुसार ती जी जागा आहे ती यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही, असा प्रॉब्लेम आहे.
नाही, ते ते
आपण आता काहीतरी ॲडजस्ट केलं पाहिजे का आता?
नाही नाही ते करत नाही म्हणून ना. आता मला एक सांगा, सुगावला आहे ना, मी म्हणजे गंमत काय सांगतो का, सुगावला ऑपरेशन थिएटर आहे का? आहे. म्हणजे त्याच्यात सिजर होऊ शकतं का? होऊ शकतं. पण त्याला सुद्धा परवानगी दिलेली नाही ना, त्याला सुद्धा परवानगी दिली.
नाही
मी आटापिटा केलाय, आरोग्यमंत्र्याला पत्र दिलंय आता.
नाही
उलट माझी खंत आहे ती की नव्वद दहा डिलिव्हरीज, जे शंभर डिलिव्हरी होत्या तिथं दहावरती आलाय, तर त्याला तरी तुम्ही जी सूचना केली मी परत त्याला ॲप्लिकेशन करतो. चला, ओके, thank you.
असो साहेब, याला जोडून माझा एक दुसरा प्रश्न आहे. अकोल्यात आता शवविच्छेदन गृह नाही आहे, शवविच्छेदन गृह नाही आहे.
अकोल्यात
हो, कोतुळला किंवा राजूरला होतं आहे. म्हणजे आता माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याच्या नशिबी नरक यातनाच आहेत का? त्याची डेड बॉडी कोतुळला न्या, राजूरला न्या, त्याच्यासाठी अकोल्यात काही पर्याय देता येणार नाही का?
अकोल्याला तिथं शवविच्छेदन तुमचं याला नाही का पी एस सीच्या तिथं?
नाही बांधलेलं नाही सर, ते नवीन आहे, तर तिथे नवीन प्रस्तावित केलं.
तिथं ऐका, म्हणजे ही गोष्ट आहे ना, तुम्हाला पहिली गोष्ट शवविच्छेदन कक्ष जरी नसला, आपण शवविच्छेदन खेड्यामध्ये कसं करतो, हे लावतो,
स्पॉट पी एम करतो फक्त आपण जर
स्पॉट पी एम करतो ना, मग तसंही तर पी एम तुम्ही त्या शवाची जर हेळसांड होती आहे इकडून तिकडं, बरं तुमच्याकडे शवी वाहिनी पण नाही आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना.
सर आपण सुगावच्या ती सुगावच्या जागेवरती आपण तातडीने हे मागू शकतो.
आपण काय केलं आता माझ्यासारख्यानं काय सहकार्य करायचं, तिथं पी एम करणारा कर्मचारी त्याचं सुद्धा पेमेंट मी देतोय, माहिती आहे,
बरोबर
हो,
मग त्याचं पेमेंट मी देतोय. तुम्हाला सतरा ॲम्ब्युलन्स दिल्यात आतापर्यंत. आता याच्यासाठी काय करू, रूम टेम्पररी उभी करून देऊ का पे रूम तुम्हाला?
सर, ग्रामीण रुग्णालयामार्फत मे मेत्रे मेत्रे सर आलेत.
कोण आले ग्रामीण रुग्णालयाचं? मेत्र सर, मला एक सांगा की दुर्दैवानं ती वेळ आपल्यावर कधी येऊ नये, पण तुम्ही थोडं भावनिक लोक का पी एम अकोल्याचं राजूरला आणि राजूरचं याला तुम्हाला रूम बांधून देऊ का टेम्पररी?
टेम्पररी बांधून दिले तर आपण चालू करू शकतो पी एम रूम.
मग करू शकतो म्हणजे तुम्ही लोक काही सांगत नाही तुम्हाला. म्हणजे समजा त्या अमोलजीने मला ते लक्षात आणून दिलं, तुम्ही मला म्हटले असते तुमचे राजू अकोल्याचे पी एम राजूरला जातात, हे सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे माझ्यासाठी.
Sir सर आपण हे तिची जागा जी आहे ना झेडपीच्या अंडर आहे, तर आपण पी एस सीच्या अंडर
मला एक सांगा ना, का तिथं समजा एक पत्र्याची टेम्पररी रूम आणि तिथं जर लाईट दिली तर पी एम तिथं होऊ शकतो.
सर पी डब्ल्यू डी का मान मा मागणी केलेली आहे आपण, आपलं लेटर पण गेले दोनदा पी एस सीतून.
मला सांगा त्याच्यावर काय ॲक्शन घ्यायचं, मी आत्ता बांधून देतो तुम्हाला. जर परवानगीची गरज नसेल, परवानगीची गरज नसेल तर मग रूम बांधून देतो ना.
पी एमसाठी परवानगीची गरज नाही, फक्त रूम असली तरी चालेल आपल्याला.
तिथं तिथं जागा आहे ना तुमच्याकडं सुगावच्या तिथं टेम्पररी स्ट्रक्चर उभं करून देतो तुम्हाला.
चालेल ना? हां, जागा आहेत. हो आहे, चालेल ना सर.
बेटर होईल साहेब मग ते.
देतो, शंभर टक्के देतो, शंभर टक्के देतो तुम्हाला.
तुम्ही पुढाकार घ्या.
पाच सहा दिवसामध्ये उभं रूम उभी दिसणार.
Thank you.
चलो, okay, thank you.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.